सो नमस्कार मित्रांनो, मी श्रेयश. आज आपण चाललो वाशीला तुला कांदा घ्यायला. तर गाडी काढली, पप्पा इथं मागून येत आहेत. आज जरा आपण स्टँड वापरला आहे. आज सगळ्या ब्लॉगिंग हे पूर्ण स्टँड होणार आहे. स्टेबिलिटी ठीक आहे. गाडी थोडा मी चालव, थोडे पप्पा चालवतो, थोडी ब्लॉगिंग ह्याच्या आणि थोडी ब्लॉगिंग ते आणि सगळं चालणार आहे. अजून काय नाही, तर थोडं 5-2 मिनिटात निघेल, पप्पा येत आहेत.
मॅन यार काय.
डॉन भाऊ डॉन.
संबाटा.
संबाटा काय? संबाटा विषय काम नाही आज.
नाही, थंड आहे.
थंड आहे, गरमी जायचं, थंड कसं काय आज?
मग काय, एवढा गरमीमध्ये कुठे येतात गाड्या?
पेट्रोल बाहेर आले आपण आता. ऐ ग देवा, पेट्रोल पंप साईडला होतं, साईडला साईडला येतं, साईडला आता आपलं गपचूप लाईनमध्ये लागलो. समोर चिडलं वेडलं मागच्या साईडला कपाल साईडला होतं. सावली पण सावली नाही, तो ऊनच आहे पण ते साईडला पाटाने आम्ही बघू काय करतो. पेट्रोल भरून झालं, आता आम्ही चाललो माटुंगा ब्रिज. माटुंगा ब्रिजवर चढून मग वाशी बीच, वाशी बीचवर वाशी टोल नाका, टोल नाकावर डायरेक्ट वाशी APMC. Matunga bridge चढतो आता. टाइमलेस दाखवतो कारण की असा हवा बिवा मजबूत आवाज ते येणार नाही. टाइमलेस बघा.
आता मित्रांनो, आता आम्ही माझं स्मार्ट ब्रिज इथून वाशीच्या इथं चाललो. तर वाशी ब्रिज थोडं 2 मिनटं लागेल. थोडं ट्रॉफिक आहे, जे ट्रॉफिक नसते अशी, पण आज मना ट्रॉफिक झाले. खडबडीचा रोड, भीती एवढी वाटते, फक्त हवेने फक्त मोबाईल पडायला लागतो. गेला लागतो. काल चिपळूणच्या ब्लॉग नाही जायला, मोबाईल विसरून गेलो. परत पडला तर स्टँडवर खाली पडतो डायरेक्ट. आहे ना, थोडा जंगल एरिया आहे. चाललंय. काहीतरीच गरमी. एवढी गरमी नसते कधी, पण आता लागला वाशी ब्रिज. गाडी खाडी आहे, खाडी आहे. वाशी वाशी खाडी, मुंबईत सगळ्यात मोठी खाडी वाशीची खाडी, इंग्लिश खाडी. म्हणजे ते मिठाई बोलतात, पण ते खाडी, वाशी खाडी आहे. लाल वाटते गाडी. हवा सुटते 60. टोल नाका येईल, टोल नाका. टोल नाका आला ना. मोबाईल उडतोय. गाडी कमी स्पीड येईल बघा. आता स्पीड ब्रेकर आला. अशी सुसाट गाडी आणि आता आम्ही आलो वाशी टोल नाका. हा एंट्री टोल नाका वाशीची. आता आज मला बघा, हा वाशीचा जंगल. मागच्या साईडला पूर्ण खाडीच आहे वाशीची. दुसरं काय माहिती, ऊन मनाचं पडलंय. सगळं ठीक आहे. टॉवर आहे, टॉवर साईडला खाडी आहे.
हा टोल नाका आहे, पूर्ण टोल नाका, वाशी टोल नाका. आता थोडी स्पीड वाढेल अजून आणि परत कमी होईल. वाशी APMC घुसलं ना की सगळं काम बरोबर आहे. आणि जर जॅगवारसारखी वाटतं.
43.
दिवस सुसाट झाले, आम्हाला सुसाट चालतोय. साईड काढतो BMW M सिरीजची 180. Bridge Vashi APMC मध्ये एंट्री होणार. मला सगळं स्पष्ट ऐकायला, तुम्हाला माहित नाही ऐकायला येते की नाही, पण ते सगळं तुम्हाला ऐकायला भेटणार, कारण की हा लेफ्ट टर्न मारला की वाशी APMC. ही गाडी जॅगवार काय नाही, ते रेनोवेट आहे, रेनोवेट. आवाज तर वेगळी वाटत नाही, जॅगवार पण रेनोवेटची गाडी आहे. आज ट्रॅफिक नाही इथं, हमेशा इथं बघायला सिग्नल लागलेच असतो कंटिन्यू 24 तास सिग्नल. त्याला सिग्नल लागलाय बघा, साईडला आहे रेनोवेटची गाडी. मागून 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 गाडी युनिकच आहे, कारण की रेनोट कंपनी बंद झाली भारतामध्ये आता. हा बघा, आपण ब्लॉक करते, ही पण ब्लॉक करते. आता APMC मध्ये येईल गाडी, APMC मध्ये, APMC market Vashi. काय नाही होतं, कांदे घ्यायचे, 4-5 बोरे कांदे घ्यायचे, रिटर्न परत. येताना बहुतेक रिक्षामध्ये नाही तर नाही, रिक्षा नाही, गाडीवरतीच येईल बहुतेक. गाडी घेऊ. काही JCB हे पांढरे असतात, आपल्याचे पिवळे JCB असतात, असे रंगाचे पिवळे असतात. सिग्नल लागला परत, आता बरं वाटलं, सिग्नल लागलाय. जागेवर थांबू जरा, हवा लागेल. तर इथनं सहज जाऊन इथनं सहज जायचं आहे, नाही सरळ जाऊन राईट, कांदा बराडा मार्केट डायरेक्ट.
दुपारून 4 मिनिटं जायचं पडलं. अजून मोठी तिकडून तास लागत फिरायला. किती वाजले आता? वाजले 2:31. दुपारी 2:31 आहे. सब तून पडलाय. राईटच्या लेफ्ट इंडिकेटर दिलं आहे. आता समोर स्ट्रेट इंडिकेटर दिलं. कांदा म्हणायला लागले बघू, ज्यूसेस काय प्यायला भेटला, चांगली गोष्ट. चला कुठला चला. सुसाट एकदम सुसाट. साधी आपली आपण आरामात चालायचं, काय विषय नाही. कोणतीही घाई लागली आपल्याला. आता इथं राईट. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा. जय शिवराय. बघते रे पूर्ण ते बघायचं नाही, सरळ बघा. आता इथं स्ट्रेट सुसाट जाऊन राईट मारायचं आहे. कांदा बघायला माझी एंट्री. सरळ नाव काय घासपेटला म्हणलं होतं. पार्किंग पार्किंग मला इथे ना भेटणार गाड्या गाड्या सगळ्या सगळ्या ह्याची दुकान भेटणार. तुम्हाला गाडी दुकान पाहिजे, गाडी दुकान भेटणार. गाडी गाडी घ्यायची, गाडी दुकान पाहिजे, गाडी दुकान भेटणार. तुम्हाला गाडी रिपेअर करायची, रिपेअरिंगचं दुकान भेटणार. तुम्हाला गाडी रिपेअर करायचं, रिपेअरिंग भेटणार. तुम्हाला बाईक पाहिजे, इलेक्ट्रिक बाईक पाहिजे, पेट्रोल बाईक पाहिजे, CNG bike पाहिजे, सगळं भेटणार. कॉलेज आहे, कॉलेज आहे इथं. शाळा शाळा आहे. तुम्हाला मेकअप करायचं आहे, जास्त टाईम नाही, इथे या, करून घ्या. एकदम आरामात वाशीमध्ये सगळं भेटतं. APMC आहे ना, बघा सायकल दुकान लावलं आहे, सगळं सायकल सायकल. सरळ चाललोय. इंडिकेटर दिला, इंडिकेटर इंडिकेटर फायदा काय? मग स्ट्रेट जायचं आपल्याला आणि नंतर तिथं साईडला आतमध्ये एंट्री. काय बघतो, झाली X5 X5 ठीक आहे. साठ एकदम आता 1 2 3 4 चला. सुसाट गेला, सुसाट सुसाट गेला, सुसाट.
हो यार, म्हातारी घे आरामात. पाय पूर्ण गरम झाले. काम एकदम आरामात आरामात आरामात. स्पीड ब्रेकर लोक म्हणतात. बारीक बॉडी व्हायब्रेट होते. हो हो, माहिती आहे. अरे
भरूया पहिला, टाइम आहे आपल्याकडे. अरे.
हा हा हा.
तुला काय?
पहिला पियाचा काहीतरी बंदोबस्त करायला पाहिजे. लय गळा सुकलाय का मला सुकतो. दोन पडले ना, मग जीवाचे खळखळ होते. अरे बापरे, समोर मोठा गाडी, मोठा माणूस होता, मोठा माणूस. काय गोष्ट पण मला माहित नाही. तुला पाहिजे असं ना. अरे बाबा, असंच नाही का? गाडी इथं आला माता, आला माता. ही गाडी इथं लागून मस्त इथं आता एकदम. आता बघ आला आणि कांदा बाडा, हे कांदा बाडा मार्केटमध्ये आतमध्ये एकदम. थंडामध्ये पियाला पैसे दे. पैसा पैसा. चावी नो, चावी पैसा. आणि मस्त काही पिऊया. ज्यूस प्यायला, ज्यूस पिऊ काय थंड पिऊ? ज्यूस पिऊ, थंड पिऊ, ज्यूस पिऊ, थंड पिऊ, थंड पिऊ असं. आता मी एंट्री मारतो कांदा बाडा मार्केट. थंड बिंड आलं, बॉडी एकदम. गाडी लावली इथं. आज मस्त चालतं. तिला कांदा एक लागला 17.25 18 रुपयाला.
काय पण उपवास तर.
पहिल्याच कांदा खायला नुसतं मला इथं. काय सगळं चांगला दिसतोय, कांदा चांगला दिसतोय कांदा. किती रुपये पडतो बघूया. हा कांदा नको, नाही असा पण नको. चांगला कांदा दिसत नाही आला. थोडी छिजली गेली कांदे. ओळखलं रे, ओळखलं.
काय बोलतो? 18 कुठले?
दादा, काय भाव केले?
हे 18 वाले.
हे? हे?
माझ्या फोनला बघू.
आले नको, थांब. बघूया ना आपण पहिला.
ते किती?
17 आहे.
सगळे 17.
ते 18 आहेत.
हे 18, ते
17.
बाजार एकदम रिवर्स झाल्या. हा, कचरा झाला बाजार.
22-23ची पार 17-18 रुपये झाले.
काय जुनं माल आहे.
हॅलो. सेम दिसतोय. नंतर बघू जरा.
तो बोला ना 17 रुपये, तिकडे कुठे आहे त्याच्याकडे आहे तिथे.
हम्म.
तर इकडे रेट चढत जाऊया. नंतर मग तेव्हा बघूया.
बघू काय होतं आता. हे समोरची बिल्डिंग पण येते एक. समोरची बिल्डिंग. हा, तिथे जाऊन बघूया भेटते काय.
17 रुपये मेसेज कांदा भेटला ना.
बघू भेटते.
मोबाईल चेंज करून.
हा, 17, 16. जास्त नाही, पण चांगला पाहिजे कांदा. आता मध्ये आडवा आला पूर्ण. मोबाईल आडवा आला. हा, इथं बघू कसं वाटतंय. त्यामुळे आता इकडेच घेऊ. आता माझा टाइम आहे गाडी चालवायचा. आता मी गाडी चालवतोय. बघा कशी जाते. आरामात. आलो. गाडी आरामात लाईन. आता ही आहे तिसरी बिल्डिंग. जे तशी बिल्डिंग ही नाही, तसं बिल्डिंग ही आहे. कॅमेरा बघतो कसं भेटतंय काय, नाही भेटलं तर रिटर्न.
थांब थांब थांब, हे चला थांब हे.
चालू झालं का? चालू. आता का आपला कांदा लसूण घेऊन आलेला आहे. आता चाललो आम्ही जरा छास प्यायला. छास पिलो की डायरेक्ट आपल्या हॉटेलमध्ये. 6चा क्लास आहे, ते वाजले 50 झाले, 3:50. आरामात 6:30च्या आसपास पोहोचून जाऊ. हा 50 झाले, 50. आरामात पोहोचून जाऊ. नाही ना पूर्ण बघा दाखवा तुम्हाला, लोड झालं पूर्ण बघा, आपण लोड झालं
जास्त पाठी रे इकडे जास्त आले, इकडे जास्त आले, इकडे ढकल, इकडे असे ढकल.
जास्त लेट. लसूण पकड, उचलतो थांबा एक मिनटं. आता इथं थोडं छास प्यायला जाऊया. आम्हाला बसू दे मला, जस्ट 1 मिनिट बसू दे. तो चला छास प्या बस. नट लूज झालेला स्टँडचा, नट लूज झाला स्टँडचा. छास प्यायला की डायरेक्ट गाडी आरामात चालली गाडी. गाडी आयुष्य छास पितो आणि निघतो.
याच्या याच्या कुठे
हा इथं बी आहे छास. छास पिऊन नंतर भेटू. छास पिऊन झाला, आता निघताव आणि डायरेक्ट घराला गाठाव. आरामात विषय एकदम जास्त टेन्शन नाही घ्यायचं, आरामात जायचं एकदम. ते गाडी एकदम आरामात जाणार, आपला विषय नाही. मग आरामात घरी पोहोचणार. फक्त टेन्शन हा एक कांदा बडा वन साईड, हा आपला कांदा आहे ना तो वन साईड जातोय. हायवेमध्ये वन साईड झाला तर डायरेक्ट आपला वन साईड काम होऊन जाईल. तर कांदा जर वन साईड झाला तर परत त्या विषय का हायवेवरती एकदम टाईटचा काही विषय नाही, आरामात एकदम काय टेन्शन नाही घ्यायचं. जायचं थोडा टाइमच घेतो आणि असा की एकदम आरामात जातो. अरे आडवा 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 आडवा. अरे म्हाताऱ्या थेरड्या नाही आला.
रिलॅक्स मध्ये त्या काय ना लीन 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 एकदम लीन. मध्ये मध्ये इथे ना सुपर गाडी, कार कार सुपर कार बघायला भेटते इथं मध्ये मध्ये. मर्सिडीज आहे. आज बघू भेटते काय. तू बघ होतो बघा तर त्याच टायमाला वाशी नाला, वाशी नाला, वाशी नाला. स्टॉप स्टॉप बघायला नाही. परत वाशी नाला, वाशी नाला, वाशी नाला, वाशी नाला. अनुष्का गावाला दिसत नाही. आता बघा वाशी नाव घ्या. हा, हेल्मेट घालत नाही लोकं. काम चाललंय. मारा बघा बघा दिसते बघा. सुपसुप आहे, सुपसुप आहे, वाईट आहे. गाडी चांगली दिसते. बॅक बघा, बॅक वाकडा नट हल्लाय का काय विषय नाही. नट हल्ला तर त्यामुळे अजून वाकडा स्टेबिलिटी होत नाही मोबाईलची. स्पीड ब्रेकर गावात पकडून नको जास्त. हा, काय पकडलं गाडी जास्त काय करणार. आता हायवे आला. आता आपला गपचूप आपल्या लायकीमध्ये यायचं आणि आत मोबाईल आतमध्ये. चुकलं परत माझा, परत काय थंड आता आता निरा पिऊया निरा. थंड पाणी.
किती भारी. यायची चालली पण कसं बघा ना. मोबाईल हलतो. कावळा बघा, बघा. हा, एंट्री झालेली आहे. बघा, हे झोपलीत बघा लागले. मस्त की आराम चाललाय. टाकी की भरून गेली, काय फरक पडत नाही. टाकी पूर्ण भरून गेली. माझ्या मोबाईलचा पूर्ण मस्त की वापर झाला मोबाईल पिक्चर बघण्यामध्ये.
कुठे गेली कोमात?
रिलॅक्स एकदम. आता काम झालं सगळं.
120 पर्यंत विका.
कांदा वगैरे टाकलाय.
120, 140.
अजून चाय बनायच्या बाकी आहेत.
पाच गोण्या याच्यामध्ये पाच.
चाव्या टाकू आता जाऊन. आता एकदम आराम झोपतो एकदम. केस एकदम वरती आले ते. हा काय एकदम घाम वाशीला गेलो, शापून पडला इथं, कापटलं सत्ता उन्हामध्ये.
ए ठीक आहे, त्यासाठी खेळायला
हो.
माझ्या.
तूच गोरी सगळ्यात ना.
Hi, I am Mansi.
मजा बाबा मजा. टाकणार अशा मी हे सगळं टेन्शन म्हणजे होतं, सगळं टाकणार.
Hi, I am Mansi. I am business woman. My business is
नाटकं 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 देशात.
hotel. त्याला तसं नाव द्यायला लागते, तर त्यामुळे आत बसला. हा.
20 रुपये पडतात सर्व.
आता बोल काहीतरी.
21 रुपये सगळे पडतात.
मनी.
21 रुपये सगळे पडतात. आमचा पेट्रोल
दोन.
21.
आता हा ब्लॉग पडणार कधी माहीत नाही, तर मी सांगतो की 2-3 दिवसात टाकतो, टेन्शन नाही आलं काय.
21 दिले तर 32 निघायचे.
काय?
बघायला तर ब्लॉग भेटत तुम्हाला सर.
32 नाही, 30 नाही, 30 नाही, 9 रुपये सगळे.
तसंच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मित्रांना सांगा, बंद आपलाच माणसं चॅनल उघडला आहे, सबस्क्राईब करा.
9 रुपये.
आता ठेवतो. अजून नेक्स्ट व्हिडिओला त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर, लाईक, सबस्क्राईब सगळं झालं पाहिजे लवकर लवकर. आपण भेटूया आणि नंतर सांगतो मला की नंतर पण कोणता ब्लॉग येईल काय माहीत नाही. एकदा भटकंती इथं आम्ही नवीन ब्लॉग आला की नवीन ब्लॉग सबस्क्राईब करा, चॅनल असंच बनून जावा.
मोबाईल पाठवतो.
टेन्शन नाही आलं पाहिजे. चला.
हो, मॅगी घेऊन ये.